Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर तालुक्यातील ढोसणी गाव परिसरात गेल्या रात्रीपासून मुसळधार पावसामुळे नदीला मोठा पूर आला असून गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. ढोसणी गावातील मारुती मंदिराच्या पायथ्यापर्यंत व शाळेच्या पटांगणात नदीचे पाणी शिरल्याने ग्रामस्थांमध्ये मोठी चिंता व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पुरामुळे शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झाले आहे. शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली असून उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांसाठी हा पूर आणखी एक मोठा आर्थिक आघात ठरत आहे. ढोसणी गावाचा चारही बाजूंनी संपर्क तुटला असून गाव मध्यरात्रीपासून वेगळे बेट बनले आहे. गावाकडे जाणारे सर्व रस्ते पाण्याखाली गेले आहेत, त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. बाहेरून कुणालाही गावात प्रवेश करणे शक्य नाही आणि गावकरीही बाहेर जाऊ शकत नाहीत. पूरस्थितीमुळे ग्रामस्थांमध्ये भीती व अस्वस्थता निर्माण झाली आहे. प्रशासनाने परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले असून आपत्ती व्यवस्थापन पथक सतत संपर्कात आहे. गरज पडल्यास मदत व बचावकार्य तात्काळ सुरू केले जाईल, असे प्रशासनाने कळवले आहे.